आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या अक्षरांची ओळख करून घेतलेली आहे त्या अक्षरांची आपण उजळणी घेऊया. सर्वप्रथम आपण शिकलो क हे अक्षर, त्यानंतर म, आ, ल, ई, ई, घ, र, अ, न, ब आणि व. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन अक्षराला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम आपण शिकूया उ हे अक्षर. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा. उखळ, उठ, उशी, उडी, उतारा, उकार. हे शब्द वाचत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला उ असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे उ. उ उखळ, उ उठ, उ उशी, उ उडी, उ उतारा, उ उकार. यानंतर आपण आज दुसऱ्या अक्षराची ओळख करून घेणार आहोत. ते अक्षर आहे उ. याला आपण मोठं उ असं देखील म्हणू शकतो. मी काही शब्दांचं वाचन करतो, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा. ऊस, ऊन, ऊत, माऊ, भाऊ, खाऊ. बघा, आपण या शब्दांचं वाचन केलं. पहिल्या तीन शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या तीन शब्दांच्या सुरुवातीला उ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? उ. आणि खाली जे आपण तीन शब्दांचं वाचन केलं त्यांच्या शेवटी उ असा आवाज येतो. म्हणजेच या प्रत्येक शब्दामध्ये उ आहे. उ ऊस, उ ऊन, उ ऊत, माऊ, भाऊ, खाऊ. यानंतर आपण ज्या अक्षराची ओळख करून घेणार आहोत ते अक्षर आहे प. मी काही शब्दांचं वाचन करतो, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा. पतंग, पपई, पसारा, परात, पकड, पणती. आता या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला प असा आवाज येतो, म्हणजेच हे अक्षर आहे प. प पतंग, प पपई, प पसारा, प परात, प पकड, प पणती. तर आपण प हे अक्षर शिकलो. यानंतर आपण जे पुढचं अक्षर शिकणार आहोत ते अक्षर आहे स. आता मी काही शब्दांचं वाचन करतो, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा. ससा, समई, सनई, सविता, समोसा, सकाळ. या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला स असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? स. आणि म्हणून हे अक्षर आहे स. स ससा, स समई, स सनई, स सविता, स समोसा, स सकाळ. तर हे कोणतं अक्षर होतं? स. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या नवीन चार अक्षरांची ओळख करून घेतली त्यातलं पहिलं अक्षर आहे उ, दुसरं अक्षर आहे उ, याला आपण मोठं उ देखील म्हणू शकतो, प आणि स. तर ही चार अक्षरं तुम्हाला नक्की समजली असणार आहेत, याचा तुम्ही सराव करा. पुन्हा भेटूया नवीन अक्षरासह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.